Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. प्रेमसंबंधातून डोक्यात दगड घालून तीस ते पस्तीस वर्षीय महिलेचा खून केल्याची घटना दिघी पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली होती. यानंतर पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या पथकाने गुन्हा घडल्यानंतर काही तासात आरोपीला अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. ज्ञानेश्वर गजानन इंगोले, वयवर्षे एकतीस, राहणार आळंदी देवाची, मूळ राहणार खुटी पांगरी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. ही घटना शनिवारी सकाळी आठच्या सुमारास दिघी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इंद्रायणी नदीकाठी भागेश्वर धर्मशाळा ट्रस्टच्या मोकळ्या जागेत उघडकीस आली होती. दाखल गुन्ह्याचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखा युनिट तीनची दोन पथके रवाना करण्यात आली होती. एक पथक घटनास्थळाच्या परिसरातील सीसीटीव्ही तपास करत होते, तर एक पथक महिलेसोबत शेवटी कोण होतं याचा तपास करत होते. यावेळी पोलीस अंमलदार सानप, कोळेकर व मेरगळ यांच्या पथकाला माहिती मिळाली की एक संशयित व्यक्ती हा वडगाव रोडवरील सुपर बाजारच्या मागील बाजूला दुचाकी घेऊन थांबला असून त्याच्या अंगावर रक्ताने माखलेले कपडे आहेत. पथकाने त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्या अंगावरील कपड्याच्या वरील रक्तांसंदर्भात चौकशी केली. त्यावेळी त्याने सांगितले की महिलेसोबत प्रेमसंबंध होते, तो तिच्यासोबत लग्न करणार होता. मात्र इथे इतर पुरुषांसोबत दिसून आल्याने रागाने चिडून जाऊन रात्री तिच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची कबुली दिली. तसेच त्याच्याकडे असलेल्या दुचाकीबाबत चौकशी केली असता दुचाकी शिक्रापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरल्याची कबुली दिली. आरोपीला पुढील कारवाईसाठी दिघी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, पोलीस अंमलदार यदू आढारी, सचिन मोरे, विठ्ठल सानप, ऋषिकेश भोसुरे, सागर जैनक, राजकुमार हणमंते, रामदास मेरगळ, योगेश कोळेकर, त्रिनयन बाळसराफ, सुधीर दांगट, समीर काळे, शशिकांत नांगरे, राहुल कुलकर्णी यांच्या पथकाने केली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.